सर्वांना नमस्कार. जय श्री काशीलिंग देव, जय श्री सिद्ध सोनुदेव. माझं नाव प्रदीप राव इचलकरंजे, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी व्यवसायानं शिक्षक आहे आणि शिक्षकी पेशात असल्यामुळं माझं वक्तृत्व थोडंसं चांगलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी माझं स्वानुभव जे आहे, स्वानुभव या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी मी या तुम्हाला भेटतो आहे. तर माझा स्वानुभव असा आहे, मी गेली 6-7 महिने झालं आमच्या घरातले फॅमिली येत आहेत आणि मला गेले 1-2 महिने झाले सुट्टी आहे, शाळेला सुट्टी असल्यामुळे प्रत्येक संडेला मी येतो आहे. माझ्या आईसोबत मी येतो आहे आणि आईसोबत येत असताना गेल्या अमावस्या झाली. अमावस्या झाल्यानंतर मला असा अनुभव आला की आमच्या घरी श्री सिद्ध सोनुदेव यांनी स्वतः भेट दिली. ती भेट म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून असं दाखवू शकतो आहे. श्री सिद्ध सोनुदेवानी मला आमच्या घरी अशी भेट दिली आणि ही भेट अविस्मरणीय भेट आहे. त्यानंतर 8च दिवसानंतर पुन्हा मला रस्त्यामध्ये स्वतः श्री सिद्ध सोनुदेव भेटले आणि त्याच्याच आधी आम्ही आणि आई अमावस्याच्या दिवशी पावसामध्ये घरी जात असताना आम्हाला दोघांनाही रस्त्यामध्ये सोनुदेव यांचं दर्शन आम्हाला सर्पाच्या रूपामध्ये दिसलं. हे दिसत असताना आम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी अशी मिळाली की आम्ही इथून पुढं कोणतंही कार्य करणार असेल त्याच्यामध्ये आम्हाला नक्की सक्सेस भेटणार आहे, अशी पॉझिटिव्ह एनर्जी आम्हाला इथं आल्यानंतर भेटली. आणि मला आपल्या सर्वांना सांगावं असं वाटतंय की आपण सर्वांनी इथं येऊन आपल्या गुरु गरड्याला नतमस्तक व्हायचं आणि नतमस्तक होऊन आपले जे काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील या ठिकाणी गुरु गरड्याला सांगायचं आहे. आणि सिद्ध सोनुदेव, श्री सिद्ध सोनुदेव आपल्याला नक्कीच येणाऱ्या अडचणीमधून आपल्याला बाहेर काढतील आणि आपल्यालाही कळणार नाही की आपण एखाद्या मोठ्या अडचणीमधून बाहेर पडलेलो आहे किंवा पडणार आहात. नक्कीच एक पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणी आल्यानंतर आपल्या सर्वांना मिळते. मी इतकंच बोलून माझं हे स्पीच थांबवतो. धन्यवाद. जय श्री सिद्ध सोनुदेव, जय श्री काशीलिंग.
देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.